मनसेतून शिवसेनेत गेलेल्या माजी नगरसेवकांच्या ऑफिसबाहेर आज मनसेच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी करत निषेध नोंदवलाय. हे नगरसेवक नोटांसाठी गेल्याचा आरोप करत मनसे कार्यकर्त्यांनी नोटा दाखवत घोषणाबाजी केली. मनसेचे शहराध्यक्ष कुणाल भोईर, जिल्हा संघटक संदीप लकडे, शहर संघटक स्वप्नील बागुल आणि माजी नगरसेविका अपर्णा भोईर हे चार माजी नगरसेवक शनिवारी मनसेला रामराम करत शिवसेनेत गेले. यानंतर रविवारी मनसे पदाधिकाऱ्यांनी एकत्र येत या सर्वांचा निषेध केला. या सर्वांच्या ऑफिसबाहेर जाऊन घोषणाबाजी करत मनसेच्या कार्यकर्त्यांनी नोटा दाखवून घोषणाबाजी केली. यानंतर हे चौघेही पुढच्या निवडणुकीत कसे निवडून येतात ते आम्ही बघू असं म्हणत कुणालाही प्रचाराला आणलं तरी तुम्हाला पाडणारच असा इशारा मनसे उपजिल्हाध्यक्ष शैलेश शिर्के यांनी दिलाय. यावेळी जिल्हाध्यक्ष बंडू देशमुख, विद्यार्थी सेना जिल्हाध्यक्ष धनंजय गुरव, माजी नगरसेवक दत्ता केंगरे, प्रशांत नलावडे यांच्यासह मनसेचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे शून्य होते. आमच्या राजसाहेबांमुळं त्यांना वलय आलं. आमच्या या गोरगरीब कार्यकर्त्यांनी त्यांना निवडून दिले, पैसे कमवून दिले आणि आज त्यांनी आमच्या साहेबांशी गद्दारी केली. आम्ही त्यांना त्यांची अवकात दाखवून देणार. आम्हाला काहीच माहीत नाही, अडचणी होत्या का काय होतं. रोज ऑफिसला आता काल स्वप्नील बागुलला साहेबांनी निरीक्षक म्हणून कमिटीवर होता. काल जाधव साहेबांबरोबर आमच्या तो फिरत होता. कुणाल भोईर 2-3 दिवसा अगोदर आम्ही ऑफिसला बसून नियोजन केलं, उपशहराध्यक्ष, विभागाध्यक्ष, गटाध्यक्ष कसे नेमायचे. इथपर्यंत जर पक्षबांधणीसाठी आम्ही सगळं करत होतो तर अचानक यांना काय झालं, यांच्यात कुठला असा साक्षात्कार झाला का शिंदे साहेब यांना निवडून देणार? मी तर छातीठोक शिंदे साहेबांना आव्हान करतो का तुम्ही ह्या वार्डात या आणि मी ह्या वार्डात प्रचार करीन, कसे निवडून येतात ते बघतो आम्ही. त्यांची लायकीच नोटांची आहे. त्यांनी आम्ही सामान्य कार्यकर्ता आहोत, आम्ही रस्त्यावर काम करणारे कार्यकर्ते आहोत. यांची लायकी फक्त ह्या नोटा हे विकत घ्यायचीच लायकी यांची. यांनी सामान्य कार्यकर्त्यांच्या भावना समजल्या नाही कधी, का त्यांच्यामुळं हे नगरसेवक, खासदार, आमदार निवडून येतात. यांना यांच्या वार्डात जाऊन आम्ही धडा शिकवणार आहे प्रत्येकाला, तुम्ही निवडूनच येऊ शकत नाही याच्यापुढे. जसे आम्ही त्यांना निवडून आणले होते साहेबांच्या प्रेमाखातीर, तसंच आम्ही यांना आपटणार. यांनी किती कोणताही दिग्गज प्रचाराला आणून दे, आमचा कार्यकर्ता रक्ताचं पाणी करून यांना पाडणार.
Bureau report, AB Fast News, Ambernath.